Hey guys, welcome to new blog. तर गाईज, आज साडेतीन वर्ष झालं काम करतो, आज पहिल्यांदा झोपलो काम. बघू शकता जगू, हे बघा भाई, बघा असं झोपले, फुल ऍक्टिंग करत, भूताले बोलत. कायच खात्री झोपलो तो आज. आज त्याला खूप जास्त झोप आलेली आहे.
मोबाईल.
मोबाईल सिस्टम त्याला बोलतो म्हणून झोपलो होतो मी. मला बोलतो उठू नका बोलतो आता. या, आणि परत माझ्या फुल एन्जॉय करतो. सुंदर उरव जायस,
कारण
सुरदाला उरव. काय बघू शकता, जयेश भाईला आज खूप जास्त झोप आलेली. मोबाईल त्याचा फायनली स्विच ऑफ झालेला आहे. कसं काय रे? चला काही आता चाललो काम करायला आम्ही. आता जस्ट ब्लॉग चालू केले. सो काय याची जॉब झाली आज. आजची जॉब कशी आली तुझी?
हे सांग.
ते जाऊ झाले फुकट काम करून.
अंडाला आठ.
आपला आला जादू आज, त्या बाहेरचं दिसतो जादू. कसं काय?
माय तेरी मैया चोद दे. आज आलं का नाही? ए
धर धर, लोलो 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 लोलो, पटरी पडशील. ए चैल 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 चैल.
ए पंजा लढूया आपण.
लाखाची चेन आहे.
ए पंजा लढूया ना आपण.
आता पचास तोला, पचास तोला तोरला.
पंजा लढूया.
काही पंजा कॉम्पिटिशन चालू आहे आता. पंजा
याची गांड गाडी
पंजा कॉम्पिटिशन.
मी ना कधी ठेवी ना. डबा फुटला का तुझी का? नवीन डबा डबा चप्पल माझी, डायरेक्ट चप्पल माझी, नवीन डबा लगेच.
चित्र आली एक वाईट, एक चित्र, एक चित्र आली एक वाईट, एक चित्र आली वाईट.
चप्पल माझी. हरवलंच की लवड्या कुंड मारला.
घे चल, एक दोन तीन. चित्र वाईट, चित्र
हा तरी माय की
या ज्या माझ्याशी जगूची
चि- चित्र वाईट, चित्र. ए चप्पल घे, पाय इथे डोपे खाली. हा, घे.
नासल ना तर.
एक दोन तीन.
आय, धाव धराला धर.
आता माझी ना तर- तर- तर जग्गूची ना माझी.
जिंकला जगू, जिंकला जगू, जिंकला. आ तू हे का मर.
जास्त नाही.
परत मैदानाला उतरला जगू आहे, झोपाल डायरेक्ट.
फुकट फुकट पळाला बघला, त्याला माहिती हरण मी आता.
तेरी माय की.
हे तेवढं लांबचे आणले तू.
काय ज्या मास्टर पाहिजे पचास तोला चैन तुटलेली आहे.
ए
वर वर, अरे तुम्हाला घाबरतो वर.
बघा बघ.
सॉरी दादा.
लिंबू सरबत नाही का बघ. अरे मला कशाला अरे तुमच्या
वर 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 वर. तू घाबरतो का?
हे बघ, हे आता कसं हे डान्स झालं बघ ते.
काय आमचं काम चालू झालेलं आहे, बघू शकता. दोन दोन माणसं आपली भांडणं करतात, फुल फुल मस्ती. तो आपला एक वाघ तिकडे चरतो बघा.
अरे हे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे अरे अरे,
जवानी आम्ही जवानी साप.
रेसिंग येतं का परत माझ्या वरती जराशी? कुणी पण घे जगू, तू पण, तुला पण चॅलेंज. हा मालो ये काहीच दारू रे खातं काय जोरी लांब लांब आलं रे, बघू शकता. तू पण खातं का? आणि गाणे लावले काहीच. डान्स बघा जगूबाईचा. जगू एक डान्स.
रामाचा वाला
ए बाबा माझे लाग.
लागते इकडे पांच्या.
ए बाबा छाती ते घुसली. वाट.
लागला का?
ए बाबा बाबा
लांबीला कोसका गोष्टी घेते का?
लांब लांब ना लांब ना.
ए बाबा मला लांब राहू दे. ए माझ्या घाला काय ए बाबा बाबा
ए माझा
झालं मॅटर मॅटर झालं मॅटर. ए बाबा बाबा ए माझे घालशील. ए बाबा बाबा माझी बसली.
हे काम रा.
थोडासा मॅटर झालं काय पोरांचा. चला उतर घालते. सो काय बघू शकता कलमोली गावचा करम भाई आप्पा खूप खूप काम करतोय इथं, पाईप बीप खेचतोय. हा घेतला घेतला. आ ताप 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 आ पोच बघा भाईची घेतला. सो गाईज आमच्या चेहरे का बघून समजलं असेल आम्ही किती काम केले झाले. आम्ही चाललो आता आपले जगू भाई आणि प्रथम भाई. हे बघा हे पण भाई आता काम करता फुल.
ए ए ए काय काय परत?
सोडू सोडू. अरे
ये ये क्या था?
हे ब्लॉक बनव ब्लॉक.
आप्पा भाई खूप काम करतोय. चला जाऊया आपण सह्या घ्यायला. काहीच काम बोलली सुट्टी झाली आमची. आपण सगळ्यांना सह्या दिलेलं तर सुरुवातीचा टॉल बघा, काय टॉल बघा टॉल.
हा ना सुजल
याला सही दिली ना काही आम्हाला काही फरक नाही परत काही सहीला दिली ना.
ए दम मारे दम.
पण याला बेकार वाटलं सुरुवातीला खूप. आमचं चिडचिड करतो काय दिसतात तुम्ही असं करा तसं केला थोडक्यात या त्या काहीच याचा बघवतलं का आता मोरी सही देणार रे. पण योलिसा चिडचिड करत याच्या दम ना काय ज्याच्या एवढं काम केलं तरी पण थोडा पण सरांशी बोलत ना. आकडमध्ये डायरेक्ट देवासारखं बाहेर निघले. ते काय आता डायरेक्ट आले निर्भय भाजी वाटी. इकडे पावाला काय सगळी पोरं पावतो मग. हे आपला आधी भाई फुल पावणारी पोरं आहे छोटे छोटे आपले एक दुर्वा.
बघू शकता खूप पावतं, खूप पावतं.
म्हणजे काय चाललं होतं?
आणि बघा एकदम डोंगर ठिकाणी आहे. मी नाही पावत, मी आता पावत जरा एक दिवस एक दिवस ब्रेक घेतला.
हे बघ मी इथं
आणि निर्भय बघा किती सुंदर असं पावतंय, बघू शकता. तुम्हाला वाटलं.
म्हणते
सो गाईज मी आता उद्या पावणार आहे, आज नाही. उद्या रविवार आहे माझ्यासाठी खास. आता जास्त टाइम झाले, सहा वाजून गेले.
अरे याला अक्कल आहे की?
तुझ्या
बघा आपला ध्रुव. टाकून टाक निर्भयच्या अंगावर टाक टाक टाक, काहीच तो टाक.
या बघ किती मोठा माणूस आहे. मी वर्षी टाकतो जाऊन. आता हो पण तिच्या साईडला.
बरे मी नाव काय पुढे वरती बघू कुठे इथं ग्रॅव्हिटी राहिलं का मला?
ए ग्रॅव्हिटी हो तिकडे.
ग्रॅव्हिटी गोव्याशी आले काय ग्रॅव्हिटी इकडं?
चल मार मी मार बटाटा मध्ये नेतो.
माझी मर्जी. बट्टी तर राम दे ना, बट्टी तर आम्हाला मला पण मारायची उरली, पण त्याला आम्हाला मागू.
ए तुझे भाई मारू दे.
ए ए, पाऊस नाही वाटायला काला ना.
मार
येऊन दे ना.
तुझ्या ऐकलं सांग याला शिकव पावाला.
पण व्हिडिओ पण काढू दिली नाही, उडी टाकली.
बंटी व्हिडिओ पण ना काढून दिलीस.
बॅक जम्प काय उलटी, तीन तीन बॅक जम्प आले पाहिजे ना हवेन.
बंटी पाहतो. अवेल फ्रंट जम्प मारतो बे.
हा मार. अरे वा ए
येत येत.
कत्री मला भिजवला पण. काय तर संध्याकाळी डायरेक्ट आला आपण आंबा खायला, डायरेक्ट खायचं घेऊन खायला घेतो का मी काही जास्त दोन तीन मोठे मोठे ही साईज. काय खायला लागला तू?